Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर चला मग आता आपण आपल्या आजच्या छान अशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि आज आहे आपला, म्हणजे तुम्हाला माहित आहे की आपण आता नुकतंच Blouse class सुरू केलेला आहे, तो सुद्धा तुमच्या आग्रह खातर खूप साऱ्या कमेंट्स होत्या सो म्हणून तर हा जो काही क्लास आहे तर हा आपण अगदी बेसिक पासून सुरू केलेला आहे. आणि आज आहे आपला ऑनलाईन शिवण क्लासचा फ्री, सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा फ्री आहे, मोफत आहे, ज्यांना बाहेर जाऊन शिकता येत नाही त्यांच्यासाठी खास. तर फ्री ऑनलाईन शिवण क्लासचा तिसरा दिवस. तर बघा मग याआधी 2 दिवस झालेले आहे, तुम्ही सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे, खूप छान छान कमेंट्स केलेले आहे, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना खूप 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 thank you. असंच सपोर्ट करत राहा आणि यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवत चला, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, ठीक आहे. आणि आता पुढचं आहे ते म्हणजे बघा, आता याआधी आपण ब्लाऊजवरून म्हणजे ब्लाऊज कटिंग स्टिचिंगसाठी त्यातला सगळ्यात पहिला महत्वाचा टप्पा असतो तो म्हणजे ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची, कारण बरेच सारे कस्टमर आपल्याला त्यांचा मापाचा आधीचा ब्लाऊज देत असतात. सो त्यामुळे मग आपण पहिल्या दिवशी ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची हे शिकलेलो आहोत. मुंडा वगैरे, फिटिंगचा मुंडा, सगळं बारीक बारीक कुठल्या गोष्टी लागतात आणि कशी कशी मापं घ्यायची, तर हे आपण अगदी स्टेप बाय स्टेप बघितलेलं आहे. खूप जणांना समजलेलं सुद्धा आहे आणि नक्कीच तुम्ही आपला क्लास जसं जसं चाललाय तसं तसं तो अटेंड करून त्याची प्रॅक्टिस करत असणार आहे आणि करा सुद्धा, तरच तुम्हाला लवकर समजेल. आणि त्यानंतर मग आपण पेपर कटिंग केलेली आहे कटोरी ब्लाऊजची. तर मी जो घेतला तो 34 साईज होता, तुमचा कुठलाही वेगळी साईज असू शकते, तुम्ही स्वतःचा घेऊ शकता, घरातल्या कोणाच्या रिलेटिव्हचा घेऊ शकतात, मैत्रिणीचा घेऊ शकतात, कुणाचाही प्रॅक्टिससाठी घेऊ शकतात. आणि मग तुमचं माप वेगळं असेल, 32, 34, 30, 28 किंवा 36, 38, 40 असं वेगवेगळे असणार आहे. फक्त पद्धत एकच आहे आणि काही काही चेंजेस आहेत तर ते मी तुम्हाला कटिंगच्या वेळेस सांगितलेले आहे. आणि कटोरी ब्लाऊजचे चार्ट सुद्धा सगळे टाकलेले आहे, जेणेकरून तुम्हाला साईजनुसार गळा रुंदी, शोल्डर, मुंडा कसा घ्यायचा, कटोरी कोणत्या साईजची आहे तर ती किती इंचानी वाढवली गेली पाहिजे, तर हे सगळं मी त्या चार्टमध्ये सांगितलेलं आहे. तर तो चार्ट तुम्ही बघा आणि तो वहीमध्ये लिहून ठेवा, म्हणजे तो चार्ट फॉलो करून तुम्हाला कुठल्याही साईजची कटिंग सहजच कटिंग करता येईल. आणि त्याचबरोबर आता आपण 34 साईजची पेपर कटिंग केलेली आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ बघून कटिंग परफेक्ट अशी नक्कीच करता येईल. त्याचबरोबर शोल्डर उतरणे वगैरे, पाठीमागणं ब्लाऊज जो वरती होतो, या छोट्या मोठ्या चुका होऊ नये यासाठी मी तुम्हाला काही टिप्स अँड ट्रिक्स सांगत सांगत कटिंग आपली संपूर्ण झालेली आहे. बऱ्याचदा बाही सुद्धा व्यवस्थित कट होत नाही, तर ते सुद्धा आपण बघितलेलं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला अगदी म्हणजे जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सो इथपर्यंत आपले झालेलं आहे आणि आज आपल्याला आता जी काही आपण पेपर कटिंग म्हणजे जे काही पेपर पॅटर्न तयार केलेला आहे तर ते ठेवून ब्लाऊज पीस कट करायचं आहे. ऍक्च्युली आता आपण अस्तरचा डायरेक्ट ब्लाऊज घेणार आहोत, तर अस्तर आणि ब्लाऊज पीस असं दोन्हीही कशा पद्धतीने कटिंग करायची, कशा पद्धतीने मार्किंग करायची, तर हे सगळं आपण अतिशय सविस्तर बघणार आहोत. एवढंच नाही तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आता पेपर पॅटर्न ठेवून काही गोष्टी वाढवून घ्याव्या लागतात. तर कुठल्या गोष्टी वाढवून घ्यायच्या, कशा पद्धतीने, आणि एका टाइमला आपल्याला दोन्ही पण साईडचे पार्ट्स हे सोबतच कटिंग करायचे असतात, त्यासाठी कशा पद्धतीने कटिंग करायची, मार्किंग करायची, कशी घडी घालायची, तर हे सगळं मी तुम्हाला अतिशय सविस्तर सांगणार आहे. तर यासाठी तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून कशा पद्धतीने पेपर पॅटर्न ठेवून अस्तर आणि ब्लाऊज पीसचं कटिंग करायचे आहे, अस्तरला किती एक्स्ट्रा घ्यायचं, ब्लाऊज पीसला किती एक्स्ट्रा घ्यायचं, तर हे सगळं आज आपण सविस्तर बघणार आहोत. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात. आणि तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला पेपर पॅटर्न किंवा आपली पेपर कटिंग ठेवून अस्तर आणि ब्लाऊज पीस परफेक्ट कसं कटिंग करायचं तर हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे, चला तर मग आता आपण ब्लाऊज पीस आणि अस्तर कटिंग करायला सुरुवात करूयात. त्याआधी तुम्ही इथे बघू शकतात की ब्लाऊजचं इथे मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे, मॅचिंग अस्तर घेतलेला आहे. एवढंच नाही तर आपण याआधी जी काही पेपर कटिंग घेतलेली म्हणजे केलेली आहे तर ती सुद्धा मी इथे घेतलेली आहे. तर आता ही पेपर कटिंग ठेवून आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे कट करायचं आहे. तर जर कोणी कटिंगचा व्हिडिओ बघितलेला नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही ती कटिंग बघा. बघा हा जो काही ब्लाऊज दाखवते तर ह्या ब्लाऊजवरून आपण मापे घेऊन ही पेपर कटिंग केलेली आहे. तर ही 34 साईजची पेपर कटिंग आहे आणि हा खूप सुंदर असा मल्टी कलर टाईपचा ब्लाऊज पीस आहे. ऍक्च्युली बांधणी टाईप आहे, त्याला बांधणीचं वर्क आहे थोडंसं. सो हा जो काही ब्लाऊज आहे तर हा कशावर पण सहज मॅचिंग होईल अशा पॅटर्न मधला आहे. चला मग आता आपण कटिंगला सुरुवात करूया. तर पेपर पॅटर्न आणि ब्लाऊज पीस सध्या मी साईडला ठेवते, कारण सगळ्यात आधी आपल्याला अस्तरवर मार्किंग आणि कटिंग करायची असते. तर बघा आता मी इथे ऍक्च्युली ना मला जास्त अस्तर हवं होतं तर मी जास्त आणून घेतलेलं आहे. तर मी आता कटिंग करत नाहीये, म्हणजे कट करून घेतलं नाही, किती लागतंय डायरेक्ट असं ओपन करून ठेवते आणि जेवढं लागेल तेवढं घेता येईल, बाकीचं मला दुसऱ्या कामासाठी लागतंय तर मग मी त्यासाठी ते यूज करू शकेल यासाठी. तर बघा मग डबल फोल्ड इथे अस्तर करून घेतलेला आहे. बंद बाजू मी माझ्या साईडने घेतलेली आहे आणि सगळ्यात आधी आपल्याला खालच्या साईडला पट्टीच्या साहाय्याने एक सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली कटिंग तिरकी व्हायला नको, कारण बऱ्याचदा अस्तर हे तिरकं कट केलेलं असू शकतं यासाठी. आता बघा सगळ्यात आधी आपल्याला जो काही आपला बॅक पार्ट आहे तर तो ठेवायचा आहे, तर तो बघा ह्या पद्धतीने ठेवायचा आहे. आणि आपण इथे गळा लगेच कट केलेला नाहीये, कारण बऱ्याचदा गळा जर कट असेल तर गळा आणि मुंडामध्ये कन्फ्युजन होतं आणि मग आपली कटिंग चुकते. सो त्यामुळे तर बघा बंद बाजूच्या साईडने आपण गळा घेतलेला आहे आणि ओपन बाजूच्या साईडने आपला मुंडा आहे. बरोबर काटोकाट ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. खालची लाईन सुद्धा आपल्याला मॅच करायची आहे.
आणि आहे तशीच मार्किंग इथे आपल्याला करून घ्यायचं आहे. तर लक्षात राहू द्या, बॅक पार्ट ठेवून आपण ज्यावेळेस अस्तर कटिंग करतो तर त्यावेळेस आपल्याला आहे तशीच मार्किंग करायची असते, कुठेही काहीही एक्स्ट्रा घ्यायचं नसतं. आणि जो काही गळा आहे बॅक पार्टचा तर तो आपण नंतर पुढे कटिंग करणार आहोत, तर ते मी तुम्हाला त्यावेळेस नक्कीच सांगेल. ठीक आहे, तर बघा इथे बॅक पार्टची आपली मार्किंग झालेली आहे. त्यानंतर आता जो काही पुढचा पार्ट आहे तर तो आपल्याला ठेवून इथे मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा सगळ्यात आधी आपण संपूर्ण ब्लाऊजची मार्किंग करणार आहोत आणि त्यानंतर एक एक पार्ट कट करणार आहोत. तर बघा हा जो काही साईड पार्ट आहे तर तो इथे आपला बसू शकतो आणि इकडच्या साईडला आपला क्रॉस पट्टी, तर क्रॉस पट्टी आपल्याला दोन कट करायच्या असतात आणि ती बघा खालच्या साईडने आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्राची वाढून घ्यायची असते. म्हणजे पेपर पॅटर्न ठेवून योग पट्टी म्हणतात काही जण, काही म्हणतात क्रॉस पट्टी, तर ती आपल्याला खालच्या साईडने अर्धा इंच वाढवायची आहे. त्यामुळे मी अर्धा इंच सोडून बघा वरच्या साईडने ठेवून घेतलं आणि कडेकडेने आहे तशीच मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आता हा साईड पार्ट इथे बसतोय बरोबर, तर इथे आपण ठेवून घेऊयात. आणि आता हा साईड पार्ट आपल्याला एक्झॅक्टली आहे तशीच मार्किंग करायची आहे. इथे आता काहीही आपल्याला एक्स्ट्राचं घ्यायचं नाहीये, फक्त मार्किंग करताना जो काही आपला शेप आहे तर तो आहे तसा शक्यतो येईल, याची थोडीशी आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. तर बघा मग साईडनी व्यवस्थित मी इथे मार्किंग करते. मी पुन्हा सांगते, हे अस्तर आपण डबल फोल्ड करून घेतलेलं आहे कारण आपल्याला प्रत्येक पार्ट हा डबल हवा असतो यासाठी. आणि बघा मग प्रॉपर असं मी व्यवस्थित अतिशय सावकाश दाखवते तुम्हाला, म्हणजे लक्षात यावं की कशा पद्धतीने आपण मार्किंग करत आहोत ते. तर बघा मग साईड पार्टची सुद्धा इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला कटोरी आणि बाही ठेवायची आहे, तर मी इथे ही कटोरी ठेवून घेते. बघा ह्या पद्धतीने ठेवलेली आहे. आणि आता हे कटोरीला सुद्धा आपल्याला कडेकडेने आहे तशीच मार्किंग करायची आहे. इथे कटोरीला सुद्धा आपल्याला कुठेही काही एक्स्ट्रा घ्यायचं नाहीये, फक्त आपला गोलाकार शेप आणि हे साईडचं जे काही आहे ते व्यवस्थित येईल याची काळजी घ्यायची. हा गळ्याचा पार्ट सुद्धा व्यवस्थित मार्किंग करायची आहे थोडीशी, कारण जर गळा चुकला तर मग पुन्हा शेप आपला प्रॉपर गोलाकार येत नाही, त्यामुळे मग मार्किंग करताना कटिंग करताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. आणि हा गोलाकार शेप सुद्धा. तर अशा पद्धतीने बघा मग फायनली कटोरीची सुद्धा आपण मार्किंग इथे करून घेतलेली आहे. इथे सुद्धा काहीही मार्जिन एक्स्ट्राचं घेतलेलं नाहीये, फक्त क्रॉस पट्टीला अर्धा इंच खाली एक्स्ट्रा घेतलेला आहे. हा पॉइंट इम्पॉर्टंट आहे तर तो लक्षात राहू द्या. त्यानंतर बघा इथे आपल्याला ही बाही ठेवायची आहे. ऍक्च्युली बाही आता मी लगेच मार्किंग करून कटिंग करणार नाहीये, कारण ती डिझाईनची बनवायची आहे आणि मग डिझाईनची बनवतानाच मी सांगेल की कशा पद्धतीने मार्किंग कटिंग करायची आहे. पण जर तुम्हाला सिंपल बाही घ्यायची असेल तर तुम्ही मग आता जी काही कटिंग केलेली आहे तर ती ठेवून डायरेक्ट मार्किंग करायची आहे आणि मग आपण जसे सगळे पार्ट्स कट करत आहोत तसे सेम उरलेले सुद्धा पार्ट्स म्हणजे बाही सुद्धा कट करून घ्यायची आहे. आता बघा मार्किंग केल्यानंतर हे सगळे पेपर पॅटर्न्स आपण साईडला ठेवून देऊयात आणि आता जी काही आपण मार्किंग केलेली आहे तर त्यावर आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. बघा मग आता नेहमीप्रमाणे आपण सगळ्यात आधी इथे बॅक पार्ट कट करणार आहोत. तर बघा खालच्या साईडने सुद्धा ते स्ट्रेट कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर इकडनं इथपर्यंत आणि जो काही मुंड्याचा शेप आहे तिथून सुद्धा आपल्याला व्यवस्थित काळजीपूर्वक इथे कट करून घ्यायचा आहे. लक्षात राहू द्या, अस्तरवर मार्किंग जशी करणार आहोत एक्झॅक्टली तसंच मग नंतर कट करायचं आहे. आता अस्तर एक्स्ट्राचं काहीही आपल्याला इथे कटिंग करताना घ्यायचं नाहीये, एक्झॅक्टली जी मार्किंग आहे त्यावरच. मी पुन्हा सांगते, पेपर पॅटर्न ठेवून ज्यावेळेस ही क्रॉस पट्टी ठेवतो तर आपल्याला जो काही अस्तर आहे त्यावर अर्धा इंच खालच्या साईडने क्रॉस पट्टी वाढवून घ्यायची असते. बाकीचे सगळे पार्ट आपण आहे तसेच ठेवून इथे मार्किंग करून घेतलेली आहे. तर बघा इथे साईड पार्ट सुद्धा मी आता इथे कट करून घेत आहे. व्यवस्थित गोलाकार शेप गोलच येईल याची सुद्धा थोडीशी आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे आणि ते सरकणार नाही. ऍक्च्युली डबल फोल्ड केलेला कपडा आहे त्यामुळे दोन पार्ट सोबतच कट होत आहेत तर ते दोन्ही पार्ट व्यवस्थित सेमच येतील, हलणार वगैरे नाही, त्याची सुद्धा आपल्याला थोडीशी इथे काळजी घ्यायची आहे. आणि बघा आता ही कटोरी सुद्धा आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर ती सुद्धा एक्झॅक्टली जशी मार्किंग आहे ना तशीच आपल्याला कट करायचं आहे, कुठेही काहीही एक्स्ट्रा घ्यायचं नाहीये. आणि फायनली आता आपली इथे ही कटोरी सुद्धा कटिंग होत आलेली आहे बघा इथून इथपर्यंत. आता ऍक्च्युली हे खूप मोठं अस्तर होतं त्यामुळे जास्त फिरवता आलेलं नाहीये, पण आपण डायरेक्ट जर तुमचा 80 सेंटीमीटर किंवा 1 मीटर असेल तर तुम्ही डायरेक्ट ठेवून करू शकता. तर अशा पद्धतीने फायनली बघा मग आपली अस्तरची कटिंग झालेली आहे. आता आपल्याला अस्तर चे कटिंग ठेवून मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे. तर बघा मग सगळ्यात आधी सेम जसं अस्तर ठेवलं तसंच डबल फोल्ड करून आपण इथे ब्लाऊज पीस ठेवला. त्यानंतर इथे खालच्या साईडला आपल्याला हा जो काही बॅक पार्ट आहे तो ठेवून घ्यायचा आहे. पुन्हा आपण बाकीचे पार्ट सुद्धा ठेवूयात. आता मी आधी थोडंसं बाही सुद्धा ठेवून घेतलेली आहे, म्हणजे नंतर बाही कटिंग करायला. तर मग बाही ठेवल्यानंतर तिथे क्रॉसपट्टी बसलेली नाही तर ती क्रॉसपट्टी खालच्या साईडने ठेवली आणि बघा अशा पद्धतीने आता कटिंग करायची आहे. तर लक्षात राहू द्या, अस्तर ठेवून ज्यावेळेस आपण ब्लाऊज पीस कटिंग करतो तर सगळ्या साईडने आपल्याला थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून इथे कटिंग करायची असते. हे बघा, तर मी बॅक पार्ट सुद्धा सगळ्या साईडनी मार्जिन ठेवून कट केलेला आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपल्याला हा जो काही साईड पार्ट आहे तर तो सुद्धा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून इथे कटिंग करून घ्यायचा आहे. म्हणजे कुठलाही पार्ट असो, ज्यावेळेस आपण अस्तर ठेवून मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा कपडा कट करतो त्यावेळेस सगळ्या साईडने तो एक्स्ट्रा कट करायचा, कारण आपल्याला तो स्टिचिंग करताना इझी जावं यासाठी. जर एकदम परफेक्ट असेल तर कधी कधी आपल्याला तो स्टिच करताना कमी पडू शकतो, त्यामुळे कारण की आता हा ब्लाऊज पीस ठीक आहे थोडा कॉटन टाईप आहे, पण ज्या वेळेस ब्लाऊज पीस हा सुळसुळा असतो नेटचा असतो, कुठलाही वेगळा असतो आणि तो बऱ्याचदा खेचला जातो स्टिचिंग करताना. अशा वेळेस आपल्याला मग तो कमी पडतो. तर तो कमी पडू नये यासाठी मग प्रत्येक पार्ट्स आपल्याला सगळ्या साईडनी ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कटिंग करून घ्यायचा असतो. तर फायनली बघा आता इथे आपली कटोरी कटिंग होत आहे, क्रॉस पट्टी पण झालेली आहे आणि कटोरी सुद्धा सगळ्या साईडने बघा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवूनच आपण इथे कटिंग करून घेतलेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मग आपली बघा ही कटिंग झाली. आता बाही तर लगेच मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला कट करायची नाही, कारण आपल्याला ही डिझाईनची बनवायची आहे. तर मग डिझाईन बनवतानाच मी तुम्हाला सांगेल की कशा पद्धतीने ती मार्किंग आणि कटिंग करायची आहे ते. आता पुरता फक्त जर सिंपल बाही घ्यायची असेल तर अशा पद्धतीने अस्तर आणि मेन फॅब्रिक आपण ठेवून कट करून घेतलं असतं, जसं आपली पेपर पॅटर्न आहे बाहीचं सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, तर बघा मग इथे फायनली आपली कटोरी, क्रॉस पट्टी, त्याचबरोबर साईड पार्ट आणि आपला बॅक पार्ट असं संपूर्ण अस्तर आणि मेन फॅब्रिकची आपली इथे कटिंग करून झालेली आहे. आणि ही संपूर्ण कटिंग मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला कशा पद्धतीने पेपर पॅटर्न किंवा पेपर कटिंग ठेवून अस्तर आणि मेन फॅब्रिक कट करावं, कुठे कसं किती मार्जिन ऍड करावं, तर हे लक्षात यावं यासाठी. सो कटिंग करता करता, मार्किंग करता करता ज्या काही छोट्या मोठ्या टिप्स सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमची कटिंग सुद्धा एकदम परफेक्ट येईल. ठीक आहे, सो चला मग आता याच्या पुढचा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू करूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटलाय मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ओके, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.